कशा पाय विचारली ती सगळी विचारतो त्यांना. लय नाटकं लावली ती आता. आ त्या टोकाला घर लांब आहे इकडे इकडे. व्यापारी कसा येतोय मला बिन बघायचं जाया. कसा व्यापारी येतोय मला बघायचं जाय इथं. कुठला व्यापारी येतोय, कोण घेणारा एवढा आटील व्यापारी मी विचारतोय. शर्ट इकली बीर का?
इकडे 80,000. का माझी कोण राखायचं?
का मग शर्ट का बरं इकली? का बरं इकली तू? कोण राखायचं म्हणजे?
कोण राखायचं मला?
राहू माझी मी राखतो.
ए, तसलं काय सांगायचं शेड आता.
नाही नाही नाही, माझी मी सगळ्या शेळ्या ऐकतो.
माझं गुडघं टाईट केलं.
तुला सांगतोय शेळ्याला.
माझी मी आता इकडे व्यवहार केलाय.
हा.
80,000 रुपयाला सगळा सेट देऊन टाकला.
हा, मग 40,000 रुपये त्याला निम्म माझी मला दे, मला दे 40,000.
मग मला निम घर की मग.
कुठलं कर?
त्याचं निम दिलं नाही, तुम्हाला एकच खोली दिली अवघी.
मग एक पाच झालं की तुला.
एक बघायचं तुम्ही.
मग?
तू तीन खोल्या घे की.
मग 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 तू कष्ट केलं का?
मला एक खोली देतो, तू तीन खोल्या काय होती? मग मुलकाच कष्ट केले.
तू एकट्यानंच केलं, तुझ्या बायकोनं केलं का?
आपण माझ्या बायकोचं आणि मी दोघं मिळून मी एकटा काम करत होतो.
ती काय का ना शेळ्या माझ्या माझ्या राहू दे इथं. हा, घराचा खर्च नाही मध्ये देतो तुला, सर निम घर देतो.
शाळेत काय ना आज शाळेत शेवट. हा, मग घराचा खर्च निम्मा दिला तर मग तुला शेड निमी. मी निम पैसा.
मला निम खर्च दे की तो मला, तुला निम घर देतो.
हा, मग देतोय की मग.
हा, कुठे कुठं आहे ते की?
घराला किती केलं तेवढं सांग की मला.
सांगितलं की.
किती? 5 लाख रुपये.
5 लाखात घर होतं का?
5 लाखात तेवढ्या खोल्या होती.
8.5 लाख रुपये घराला गेले तर.
एवढं नाही तुझं.
तू 5 लाखात कर, मी तुला 5 लाख रुपये देतो. हे कर.
तो आता शेळ्यातला रुपया मागू नको.
का बरं मागू नको? शर्ट एकाचीच नाही ती म्हणून मी नेऊ देत नाही. तो पैसे देणार नाही सांग. पैसे देत असला शेळ्या नेऊ देणार नाही, नेऊ देत नाही मी.
ए, मी पैसे पण घेणार आणि शेळ्या पण देऊन टाकणार.
तू कसा येतो व्यापारी मला बघायचंच आहे तो.
आज शेळ्या ठेवतच नाही मी. आज शेवटचा दिवस आहे. आता इथून पुढे तुम्हाला मित्रांनो उद्या शेळ्या सुद्धा दिसणार नाही.
तुला शर्ट इकू नको सांगतोय मी. मी मी
आज शेरडी काय तर राखायला कोण नाही ना इथं.
आर्मी राखतो माझी मी शर्ट.
तू राखून काय करायचंय?
हा, का बरं
तू राखली नाही ते आतापर्यंत ना, आता राखायचं.
मला येत नाही का?
व्यवहार ठरल्यावर राखतो म्हणायचं असतं.
कोण ठरले ना? तुला आधीपासून सांगतोय शेळा काय नाही ते म्हणून.
व्यवहार ठरवून इसार घेतलाय मी.
हा, मग तुला इकले ना, तू मला निम्म दे. 40,000 रुपये माझी मला द्यायचं. तुला आता मी गोडी सांगतोय, नाही तर तुला सोडणार नाही. येडा समजतोस का मला तू?
बरं, मला उगाच काय टेन्शन देऊ टेन्शन मला
तू काय टेन्शन म्हणजे? आम्हाला टेन्शन नाही का? तुला टेन्शन आहे?
तसं तर मला काय सांगू नको.
तसलं काय सांगू नको मग.
घर निम्मची शेड निंबच दे तू.
काय काय निम? मग घराला माझा खर्च केलेला निम टाक, 4.5 लाख रुपये टाक मला.
घरातलं. बरं, मग आजपर्यंत मी शेड टाकलेलं माझा खर्च दे मग.
कोणाचा का?
मी शेड टाकलेला खर्च दे मला.
आणि मग आजपर्यंत खाल्लेलं टाक तू. कोणाची जेव्हा टाकलास तू?
खायला मला किती लागत होतं?
मग शेळ्याला किती लागत होतं?
तू मला तू पार काय.
तू मला टेन्शन देऊ नको. तुला हा नीट सांगतोय हनुमंतराव, तुला नीट सांगतोय समजून. नाही ते व्यापारी बिन फुटलं तू बिन फुटशील, एवढं लक्षात ठेव.
नाही नाही, व्यापाऱ्याला हात लावायचं का?
माझं टक्कर खाऊ नकोस तू.
असं व्यापारी आणला की तुला उचलून आपल्याला असं व्यापारी आणलाय. तू माझ्या नादाला लागू.
ही बोकाड शाळेतलं मी आणून सोडलंय.
अरे पैसे मी दिलं म्हणून तू आणलं.
कधी दिले तो पैसे?
कधी जनावर शेरडा करडा दुधाचे पैसे यायचे ते मी सगळं देतो तुला.
तो कधी दिले पैसे? आणि त्याच्यावर तो तुला खायला काय लागलं नाही का तुझ्या गाडीला?
एवढं खायला लागतं का?
मग तुझी पोरं बायका काय जगली नाही का खायून? कुठं आणून घातलं तुला?
आम्ही काम करू.
हा, काय काम केलंस तू?
मग काय केलं मग तू? आज तो शेरड मसरा एवढा खांडवा केला का? उगी खांडवा झाला का?
हा, मग खांडवा झाला ना, तुझी तुला निमी वाटून घे. ती कर्ज बिर्ज कर्ज बी निघली का तुला?
करड शेरड सगळा बोकाड सगळा 80,000.
आला का बोकाड 20,000 बोकाड जाते का हे?
सगळं मिळून 80,000 सेट दिला मी.
का चका बी करलायस का तू? ते पैसे माझे मला द्यायचं आणि बोकाड ऐकू देत नाही मी.
ए तसं असतं.
हा.
इकडे आता.
काय ऐकले?
इकडे इसार मी खाल्लाय 4,000 रुपये.
तुला नाटक करू नको, तुला सांगतोय. तू 4,000 रुपये काय केलं?
अरे मी मग जगायला कसं मला मला बाजार बिजार लागत नाही का?
मग शेर कर्ज मग कर्ज काय खायचं?
दिला का मला बाजार?
शेरड कशी खायची?
मग?
कर्ज ही शर्टात कर्ज मुलकाची होती की कर्ज खायची.
तसलं मला काय सांगायचं, सगळं मी ऐकून टाक.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16.
आठ आठ करड
अरे शेरडन कर्ज मिळून बोकडा सहित 17 18 न काय तर तू 80,000 दिला.
मग?
डोक्या बिक्या पडला काय? यावर तर करायचं कळतो तुला.
तुझ्या बापाने केलं तर ही करोडो 500 रुपयाला कोण घेईना. मी 80,000 सगळी मिळून साठी केला. ह्यात काय र? आणि ती बोकाड 10,000 रुपये.
तू किती काय इकनाम निम्म पैसे माझी मला द्यायचं, मी गोडीत सांगतोय.
मी पण तुला गोडीत सांगतोय, माझी मला निम घर दे.
पैसे दे.
देतो पैसे. किती पैसे?
दे पैसे निम्म.
काय जी हो, जे खर्च झालाय ती दोन माणसाचे बाबा ठरवतील ना, एवढं बाबा पैसे खरं गेले तर काय एवढ्यात घर होतंय का?
तू निम्म पैसे दे. मग मी प्रत्येक दुकानदाराला फोन पे न पैसे मार देतो, तुला हिस्ट्री दाखवली.
दोन माणसं सांगतील मला. ती दुकानदारही बोलवून घेतो बघू कसं.
दुकानदार कसे खोटं बोलतो?
मग एका बार दुकानदारात काय खरं आहे?
तुझं खरं आहे का?
पण मला जो घर दिल का?
नवा,
हा बघ आता माझा ऐक.
हा.
ही शर्टाचे पैसे माझे मला राहू दे.
हा, का बरं?
ऐक माझं.
नाही नाही नाही, राहू दे म्हणजे तू तसा हाणशील तू.
आणि जेव्हा तू घर वाटशील त्या क्षणाला तुला नाही पैसे आहेत.
हा. नाही नाही, मी आताच घर वाटतो, माझं निम्म घरात पैसे दे. 4.5 लाख रुपये मला दे.
ए 4.5 लाख तुझ्या बापाने केलं, दोघा हिशोब पैसे किती झालं बघ बरं.
मग किती झालं?
2 लाख रुपये झालं.
2 लाखात घर तुला हो लय येड्याचं सांग नको.
घराला काय गेलं काय उचलून आणले का पैसे?
किती लाखात घर होतोय?
किती का लाख? आपण 4 लाख रुपये घरात घरात आता.
4 लाखात घर होतं का?
दोघांना 2-2 लाख रुपये वाटले, बाकी
आला का लाच केला का? 200 माणसं बसती, एवढं मोठं घर बांधलं, 4 लाखात घर होते ते काय? आ
पहिली एक खोली होत त्यामध्ये.
मग ते तो मला 4.5 लाख रुपये देऊन घर निम्म तुझी तुझं लागे.
हे बघ, आधी व्यापाऱ्याला शिर्ड जाऊ दे, पैसे माझ्या हातात येऊ दे, ते तर तुला मी म्हणजे तू काळजी करू नको.
बर, तू पैसे नाणी मध्ये तुला लावतो.
मी तुला निम्म पैसे देतो.
हा.
मला घर वाटून दे आधी आणि मग शेरडाचं पैसे घर वाटलं की त्याच दिवशी तुला पैसे देतो.
नाही नाही, मला आता पैसे व्यापारी येतोपर्यंत मला निम्म पैसे पाहिजे.
ए अरे, मी तुला देतो.
मी शर्ट नेऊ देत नाही, तुझ्या विश्वास नाही माझा.
ए, तसं काय? अरे, मी एका खोलीत असतो ना.
हा.
बाकी तिन्ही खोली तो बळकावली त्या.
बळकवलं अरे, बळकवली नाही, बांधली ना म्या.
मग अरे, ज्या दिवशी मी तुम्हाला पैसे, मी तुला पैसे देईल त्या दिवशी मला खोली देऊ दे.
मी मी तुला 3 लाख रुपये देतो, तू हा या खोलीतनं बाहेर निघ.
राहू दे तिथं. ए, तसंच असतं मी.
हा.
अजिबात.
ती राहू दे माझी मला खोली, चारी चारी खोली माझी मला राहू दे. तुला 3 लाख रुपये मी 2-3 दिवसात देतो, तुझी तू बाहेर निघ त्या खोलीतनं.
हा, बाय.
तू तू पुढचं बोल नको तू.
बायकोच्या नावावर पैसे टाकले.
कोणाचं?
ती पैसे मला निम्मा दी.
मग तिची तिला कमवले ना तो.
ए, माझंच पैसे तुझ्या नावावर
तू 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 कुठनं दिलं? तू नोकरीला होता का? तू नोकरीला होता का?
मी मी आज
तू नोकरीला होता का? तू कुठनं कमवून आणलं?
बाबा, मसराचा दुधाचा पगार आणि शेरडा करडाचा सगळा
तू काय बिझनेस करत होता का? आर मास्तर आर शेरडा करायचा खायलाच गेला.
शेतीतलं उत्पन्न.
तू माझा माझा बीपी वाढू नको, टेन्शन देऊ नको मला, तुला सांगतोय.
ए, तू माझ्या नादाला लागू नको.
मला टेन्शन देऊ नको. हा, तू कसा व्यापारी तू बघतो की मी बी.
बायकोच्या खात्याचे निम्मे पैसे का बायको म्हणते 4 लाख रुपये आहेत.
मग 4 लाख असले मग काय झालं?
मग त्या 4
हा? 4 लाख असले मग काय झालं? हा?
निम्मे 2 लाख मला दे की मग.
कोणाला 2 लाख रुपये?
त्या पण मी काय टाकलेलं?
तिने कमवलेत ना.
ए, तिने कमवले तुम्ही.
मग?
आमचं पैसे मग ते कमवलं, आम्ही झुटला गेलो नाही तुला.
तू कुठनं दिलंस कमवून? तू कुठनं दिलंस कमवून?
अरे, आम्ही तुला झुटला घेतलं म्हणून तिने पैसे
मग तू खाऊ लागेल. तुझ्या बायकोनं वर्षभर काम केलं का? आता कशी पाठपासून उठून काम करते रे?
ए, एकत्र असल्याचा पैसा सगळा दाबलाय.
कुठे कोणी दाबलाय पैसा?
पण मी दाबला.
कोण मी काय दाबला? तिचं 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 हे केलंय, तिचं तिचं सेपरेट लागले सांगाय. तिचे कष्टाच तिने ठेवले साठवून का तुला द्यायला ठेवले?
आता
तिला लेकर बाळ नाही का?
बरं असू दे मग, आमच्या बी कष्टात तूच खा, सगळं तूच खा, मला काही
नाही, तू आता तू चालू केलंयस, तू किती शिल्लक राहिलास? तुला जगाय पुरते का?
ए, आपण आम्ही हो, आम्ही जगूनच उपाशी मरू.
हा, मग ती शर्ट काय नाही ती शर्ट आई बापाच्या ती नेहमी नेहमी वाटून घेऊन वाटून शर्ट एक.
पंचायती. शेरडांचं मला हाल बघ वाटणार तर शेरड इकून टाकाय, शेरड ठेवाय.
तुझ्या घरी माझी मी शर्ट टाकतो, मग मी ऐकत नाही शर्ट.
एक दिवस लाग म्हणजे इकले कोण पण येईल की इकाय आधी राखायला कोण.
मग मला निमा आजच्याच पैसे पाहिजे तर.
ए, घर निम ज्या दिवशी करशील त्या दिवशी पैसे देतो.
आ.
ज्या दिवशी घर निम करशील त्या दिवशी मी पैसे देतो.
हा.
आता गोडी गुलाबीनं मला व्यापाऱ्याकडून पहिल्यांदा पैसे घेऊ दे, उगाच तंटा करायला नको. व्यापाऱ्याकडून पैसे घेतला मी तुला निम देतो, काळजी करू नको.
खत देणार?
देतो की. या आधी व्यापाऱ्याने येऊन मला पैसे 4000 रुपये अवघे दिले, बाकीचे पैसे राहिले तसं.
बर, बघू.
हम्म.
तुला सांगतोय, पैसे न येऊ दे व्यापारी, सांगतो कसं आहे ते. आणि मी नसताना शर्ट द्यायची नाही ती, तुला सांगतोय. मी इथं नसताना शर्ट द्यायची नाही ती व्यापाऱ्याला, माझ्या समोर द्यायची. आणि मी नसताना जर तू शेळ्या दिल्या तर तुला सांगितलं नाही म्हणशील बघ पुन्हा.
दिल्या प्रश्न मिटला, व्यवहार ठरलाय हे आता बदल.
मी असेल तर मी असेल त्या वेळेस व्यापारी बोलवून घे.
ए, तू जाशील कुठे बी मग तू व्यापार थांबायचा का?
कुठे बी म्हणजे तुझ्यासाठी मी घरात बसून बसू का?
आरतीने सणाला करीला काय बोकड कापाय घेतली ती विकणार शर्ट सगळी.
हा, मग आताच्या आता बोलवून घे.
5 वाजेपर्यंत येतो म्हणले.
हा, तुला सांगतो की कसं आहे, तू माझ्या माघारी इकूनच जाऊ.